नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र 1994 यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, भारत कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून शेतीला खूप महत्त्व आहे. म्हणून शेती हे शेतकऱ्याचे खूप महत्त्वाचे उत्पादनाचे साधन आहे. शेतकरी मित्रांनो, पावसाने सर्वत्र धुमाकूळ घातलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केलेले असून शेतकऱ्यांचे शेत जमीन, पिके, झाडे, घरे, मुकी जनावरे यांना वाहून नेलेले आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास धुळीत मिळवलेला आहे. तर आमच्या शेतकरी राजाने जगावं तर कसं जगावं? त्याने आपल्या पिकाला कर्ज काढून हिरवा शालू पांघरला, तो शालू कधीच वाहून गेलाय. आमच्या बळीराजानं जगायचं तर कसं जगायचं सांगा ना. बळीराजासमोर खूप मोठं संकट आलेलं आहे. हे संकट कसे दूर करायचे हे आमच्या शेतकरी राजाला समजेनासं झालं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता काढणीस आलेले सोयाबीन कशा प्रकारे शेंगा आलेल्या आहेत. परंतु पाऊस जास्त असल्याकारणाने बरेचसे सोयाबीनच्या शेंगा वाहून गेलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ओला दुष्काळ जाहीर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली? दिलेली माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.